Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस अगोदर म्हणजेच 25 जानेवारी रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झाली. निवडणूक प्रक्रियेची आस्था वाढावी यासाठी राष्ट्रीय मतदार दिन 25 जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. निवडणूक आयोगाने मतदार यादीच्या अद्ययावतीकरणाच्या काम केले आहे. ही प्रक्रिया अविरत सुरू असून नवमतदारांनी नाव नोंदणी करावी, राज्यातील सर्व युवकांची नावे मतदार यादीत यावीत यासाठी संकल्प करण्याचे आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केलंय. जय हिंद महाविद्यालयात राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त 24 आणि 25 रोजी 2 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात मुख्य निवडणूक अधिकारी श्री देशपांडे विद्यार्थ्यांना संबोधित करताना बोलत होते. मतदानाबद्दल ज्यांनी साक्षरता वाढवण्याचं काम केले, मतदार जनजागृतीचे काम केले अशा स्वयंसेवी संस्था, महाविद्यालय, विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचारी यांचा निवडणूक आयोगामार्फत गौरव करण्यात आला. राज्य निवडणूक आयोग मुंबई शहर आणि उपनगर जिल्हाधिकारी कार्यालय आणि जय हिंद महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास मुंबई शहरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, उपनगरचे डॉक्टर राजेंद्र भोसले, जय हिंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय दाभोळकर, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अशोक वाडिया, निवडणूक सदिच्छा दूत प्रणित हाटे, चित्रपट समीक्षक डॉक्टर संतोष पठारे, लेखिका डॉक्टर निर्मोही फडके, दिग्दर्शक प्रकाश कुंटे, अभिनेता विकास पाटील उपस्थित होते. श्री देशपांडे म्हणाले की विद्यार्थी देशाचा आशावाद आणि लोकशाहीचा पुरस्कर्ता आहे. निवडणूक प्रक्रियेत विद्यार्थी सोबत असेल तर भरीव कामगिरी करेल. सदिच्छा दूत, लोकशाही मित्र, उत्कृष्ट वार्तांकन, भित्तिचित्रे, घोषवाक्य, जाहिरात निर्मिती अशा विविध स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. मतदानाबाबत जनजागृती करण्याच्या प्रक्रियेत सहभागी झाले. याचबरोबर जिल्हाधिकारी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी, उत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी, माहिती आणि तंत्रज्ञान समन्वयक, उत्कृष्ट समाज माध्यमाद्वारे प्रसिद्धी करण्यासाठी अधिकाऱ्यांनी उत्तम कार्य केलं. आपण सर्वांनी मिळून राज्यातील सर्व युवा युवतींची नावे मतदार यादीत नोंद व्हावी यासाठी आपले कार्य असेच यापुढेही सुरू ठेवणे गरजेचं असल्याचं आहे. एकत्रित संख्येने काम केल्यास काहीही शक्य नाही आणि एकीचा प्रत्यय मुंगी देते. म्हणूनच निवडणुकीचे शुभचिन्ह म्हणजेच मॅस्कॉटचे आज सदिच्छा दूत प्रणित यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. उत्कृष्ट जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून वर्धा जिल्ह्याचे राहुल कर्डेले, अकोला जिल्ह्याचे अजित कुंभार, पुणे विभागात जितेंद्र डुडी, नाशिक विभाग मनीषा खत्री, छत्रपती संभाजीनगर विभागात डॉक्टर सचिन ओंबासे, कोकण विभागात किशोर तावडे यांना प्रदान करण्यात आला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.